NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. 12 किल्ल्यांचा वारसा स्थळामध्ये समावेश झाल्याने भाजपाच्या वतीने जल्लोष साजरा. युनेस्कोच्या जागतिक वारसा ऐतिहासिक स्थळ यादीत शिवरायांच्या 12 किल्ल्यांचा समावेश झाल्याबद्दल बिडकीन येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जल्लोष साजरा करण्यात आला. जागतिक वारसा स्थळामध्ये छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रातील 11 व तामिळनाडू येथील एक अशा 12 गड किल्ल्यांचा समावेश जागतिक वारसा ऐतिहासिक स्थळे म्हणून समावेश झाला आहे. युनेस्कोने हे जाहीर केले. त्यामुळे बिडकीन येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे भाजपाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले व मोठ्या उत्साहात हा जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी भाजपचे मंडळ अध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य विजय चव्हाण, भागचंद कुथिंबेरे, दिगंबर सजेत, सुनील गर्दे, संतोष एरंडे, बाबासाहेब एरंडे, चंद्रकांत होड, निलेश धडे, सुभाष दुबे, अभिजित ढाकेफळे, गणेश दाने, किशोर धर्मे, प्रेम शिंदे, शुभम आवटी, दिनेश राठोड आदी पदाधिकारी कार्यकर्ते यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. NAVSURYA NEWS नेटवर्कसाठी बिडकीन, पैठण.
आपल्या हिंदूजनाचे नव्हे तर अख्ख्या जगाचे आपले सर्वांचे हृदय सम्राट छत्रपती शिवाजी महाराज यांनी जो इतिहास घडवला त्या इतिहासाची बाहेर जगामध्ये सुद्धा दखल घेण्यात आली आणि आपल्या त्यांच्या या येणाऱ्या पिढीला त्यांच्या माध्यमातून हिंदवी स्वराज्य कशा पद्धतीने महाराजांनी घडवला त्याचं एक जिवंत उदाहरण आपल्या ह्या देशामध्ये जे आपले गडकिल्ले आहेत आणि ह्या गडकिल्ल्यापैकी 12 गडकिल्ले असे जगामध्ये निवड करण्यात आली युनेस्कोमध्ये आणि त्या गडकिल्ल्यांचं भविष्यामध्ये संरक्षण व देखभाल ही व्हावी यासाठी जगामध्ये युनेस्कोच्या माध्यमातून निवड करण्यात आलेली अशा 12 किल्ल्याच्या आणि हे आपल्या महाराष्ट्राचं भाग्य आहे की महाराजांचं जे त्यांनी अस्तित्व, त्यांचं अस्तित्व आहे, हे अस्तित्व म्हणजे नेहमीसाठी जिवंत राहावं त्यासाठी आपल्या देशाच्या सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी व आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या युनेस्कोमध्ये आपल्या या गडकिल्ल्यांचं संरक्षण व्हावं त्यासाठी त्यांनी प्रयत्न केला आणि प्रयत्न केल्यानंतर या 12 किल्ल्यांची या युनेस्कोमध्ये जगामध्ये निवड झाली आणि याचं एक आनंद आपण आपल्या शहरामध्ये साजरा करावा म्हणून आपण महाराजांना आज छोटेखानी जो आपला आनंद उत्सव आहे तो आपण सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व जे हिंदू जनचाहते आहेत त्यांनी साजरा करावा म्हणून आज आपण हे आपलं एक कर्तव्य आहे. येणाऱ्या पिढीमध्ये याचं महाराजांचं एक लौकिक टिकावं आणि याच्यासाठी आज आपण हे महाराजांना आज वंदन केलंय. बस, धन्यवाद.
नवनवीन ताज्या बातम्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.